माझीच उमेदवारी भक्कम असं खासदार भावना गवळींनी दावा केलेला आहे. इतरांच्या नावांच्या वावड्या उठल्यात अशी प्रतिक्रिया गवळींनी पुढारी न्यूजला दिलेली आहे. गवळींऐवजी संजय राठोड यांना उमेदवारी मिळण्याची चर्चा होती आणि त्यावर आता भावना गवळी यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. माझीच उमेदवारी पक्की आहे, ठरलेली आहे असं वक्तव्य, असा दावा भावना गवळी यांनी केलेला आहे. काही वेळापूर्वी संजय राठोड यांच्या नावाची वाशिम यवतमाळ मतदारसंघासाठी चर्चा होती अशी बातमी समोर आली होती आणि आता त्यावर आता भावना गवळी यांनी पुढारी न्यूजला ही प्रतिक्रिया दिलेली आहे. काहींच्या नावाच्या वावड्या उठतायत, मात्र माझीच उमेदवारी ही निश्चित आहे असं त्या म्हणाल्या.
खासदार भावनाताई आहे. ताई, लोकसभेच्या निवडणुका आता अगदी पुढे काही आहे दिवसात आहे, तुमची उमेदवारी किती भक्कम आहे?
मी 5 वेळा या भागाचं प्रतिनिधित्व करते आहे आणि माझी भक्कमच दावेदारी आहे. ह्या कदाचित ज्या चर्चा होत आहेत त्या चर्चा वरिष्ठ लेवलला नाही, तर त्या मी तर असं म्हणेल की तालुका लेवल नाही, गाव पातळीलाच आहेत. त्याच्यामुळे त्याच्यावर काही फार विचार करण्याची चर्चा करायची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही.
ताई, दुसरीकडे की भाजप ही याबाबत अनुकूल आहे आणि संजय राठोडच्या उमेदवारीबद्दल असं म्हटलं जात आहे.
असा कुठलाही विषय समोर आलेला नाही आणि असा कुठलाही विषय मुळीच नाही. ही दावेदारी मी माझी या ठिकाणी केलेली आहे आणि ती माझी भक्कमपणाने दावेदारी मी करणार आहे.
आपण सहाव्यांदा निवडणुकीच्या रिंगणात पुन्हा जाणार आहे. शिंदे साहेबांसोबत काही याबाबत थेट बोलणं झालं का की मी उमेदवार आहे असं तुम्हाला सांगितलं त्यांनी?
आता आम्ही 13 खासदार जेव्हा एकत्र येऊन या ठिकाणी साहेबांच्या पाठीशी आहोत, तर ते वेगळं काही सांगायची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही.
एक अजून प्रश्न की शिंदे गटाचे उमेदवार तुम्ही आहात, लोकसभेच्या निवडणुकीत जाणार, तर चिन्ह कोणचं राहील?
चिन्ह तर धनुष्यबाणच या ठिकाणी आहे. वरिष्ठ ज्या ज्या पद्धतीने आम्हाला सूचना देतील त्या त्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी काम करणार आहोत.
बरं, यावेळेस तुम्ही सहाव्यांदा लोकसभा निवडणुकीत जात आहे, काय मुद्दे घेऊन तुम्ही मतदारांकडे जाता आणि तुमच्याबाबत असं म्हटलं तर अँटी इन्कम्बन्सीचा फटका तुम्हालाही बसू शकतो?
नाही, तो तर विषय होऊन गेलेला, फार मागेच होऊन गेला. तिसऱ्या टर्मला, चौथ्या टर्मला, पाचव्या टर्मला, आता तो विषयच राहिलेला नाही. आणि माझा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये वर्धा, नांदेड, यवतमाळ ही रेल्वे आणणे आणि शकुंतलेला सुद्धा गती देणे, हे दोन प्रकल्प फार महत्त्वाचे होते. तर माझी वर्धा यवतमाळ ही जी रेल्वे आहे ती आता कळंबपर्यंत मी आणलेली आहे आणि पुढच्या काळामध्ये 4 महिन्यामध्ये यवतमाळपर्यंत ही रेल्वे मला आणायची आहे आणि यवतमाळकरांना डायरेक्ट मला नागपूरला जोडायचं आहे की त्यांना तिथून कुठेही जायचं असेल तर तात्काळ ते जाऊ शकतील. फ्लाईट पकडायचं, रेल्वे पकडायची, नेत्यांना भेटायचं, तर सगळं काही त्या ठिकाणाहून होणार आहे. त्याच्यामुळे त्यावरती मी फोकस करते. आणि या सगळ्या रेल्वेच्या प्रकरणामध्ये आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी मला खूप मदत केलेली आहे त्यावेळेला मुख्यमंत्री असताना. आत्तासुद्धा शिंदे साहेबांनी त्यामध्ये खूप चांगला सहकार्य मला दिलेला आहे. निधी वर्ग करायचा विषय असेल तर या सगळ्या गोष्टीमध्ये विशेष मी लक्ष देऊन आहे आणि राजकारणावर जसं लक्ष द्यावं लागतं तसं विकासावर सुद्धा भक्कमपणाने मी लक्ष देऊन आहे.
ताई, अजून एक शेवटचा प्रश्न की ईडीची कारवाई तुमच्यावर करण्यात आल्याचं बोललं जातं आहे, ही तुमची उमेदवारी कापण्याच्या दृष्टीनं आहे असं तुम्हाला वाटतं?
अहो, ईडी हा विषय केव्हाचा संपलेला आहे. आता ईडी घेऊन काही येडं काही होऊ नका तुम्ही सगळेजण, असंच माझा एक संदेश असेल. या ठिकाणी आता मी मैदानामध्ये उतरलेली आहे आणि जे काही चॅलेंजेस येतील त्याला मी आत्तापर्यंत तोंड दिलेलं आहे आणि माझा तोंड देण्याच्या माझ्यामध्ये क्षमता आहे आणि त्या पद्धतीने मी माझ्या मतदारसंघामध्ये कामालासुद्धा लागलेली आहे. मग कोणी माझ्या समोर आलं आणि काही असेल तर त्याला मी समोर उतरून त्या ठिकाणी सगळं फेस करणार आहे आणि म्हणून या मतदारसंघामध्ये माझी दावेदारीसुद्धा मी भक्कमपणाने ठोकलेली आहे.
एक शेवटचा प्रश्न अजून की तुमच्याबाबत अनेक लोक बोलले जातात उमेदवारी नाही किंवा आता तुम्ही सांगता की उमेदवारी भक्कम आहे, तर जनतेला तुम्ही काय संदेश देणार आणि विरोधकांना तुम्ही काय सांगणार?
मी जनतेला हेच सांगेल की बाबा, प्रत्येक वेळेला लोक माझ्याबद्दलची वेगळी वेगळी काही विशिष्टच लोक करतायत, कॉमन जनतेमध्ये, सामान्य जनतेमध्ये ही कुठलीच चर्चा नाही. कालच मी वाशिम तालुक्यामध्ये मंगरुळनाथला ग्रामीण भागामध्ये गेली तर तिथली मंडळी सगळीजणं मला सांगत होती की ताई आम्ही तुमच्यासोबत आहोत आणि सगळ्या मंडळींचा एक पॉझिटिव्ह माझ्या याच्यामध्ये सपोर्ट आहे. त्याच्यामुळे या कुठल्याही वावड्यांना बळी आपण पडता कामा नये. ह्या वावड्या याच्यानंतरसुद्धा सातत्याने होत राहतील, कुठल्या कुठल्या विषयावर ते लोकांना दिशाभूल केल्या जाईल, परंतु जनतेला पण हे माहीत आहे की मी काम करणारी खासदार आहे आणि काम करते आहे म्हणून इतक्या वर्ष तुम्ही मला निवडून देताय, म्हणून कुठल्याही अशा पद्धतीच्या वावड्यांवर ते आपण लक्ष ठेवू नये अशी आव्हान आणि विनंतीसुद्धा सर्व जनतेला मी यवतमाळ वाशिमच्या करते आहे.
निश्चितच भावनाताई गवळी यांनी सांगितलं की सहाव्यांदा त्यांची उमेदवारी भक्कम आहे आणि जे लोक वावड्या उठवतात त्यांना मी पुरून उरणार आणि पुन्हा या लोकसभा मतदारसंघामध्ये जनतेच्या आशीर्वादानं पुन्हा यामध्ये जिंकून येण्याचा त्यांचा दावा आहे. Kapil Shamkor, Pudhari news, Yavatmal.